नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. आणि हा व्हिडिओ तो दीपावलीच्या मध्यंतरी चार पाच दिवसामधलाच आहे, कारण त्यावेळेस मला एडिट करणं झालं नाही, टाकणं झालं नाही. तर यावर्षी दीपावलीला आपल्या घरी कामगार लोक खूप काम करत आहेत. आपलं घर आहे ना बांधकामाचं, तर त्यासाठी मी स्वीट घ्यायला म्हणून आता चाललेली आहे. तर पहा, इथं एक आजी भेटली मला.
I ಹತ್ತೆರಡು ಉಳ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀವಿ.
हां,
ಹತ್ತೆರಡು ಉಳ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀವಿ.
ಎಷ್ಟಾಗಿ ಬರ್ತೀರಿ? ಹಾಂ, ಎಂಟಕ್ಕೆ. ಹಾಂ, ಬರೀ ನಡೀತದ. ही आजी स्वीटच्या दुकानासमोर बसलेली होती आणि तिला मी घरी ये म्हणून सांगितलं, कारण आमच्या घरी ती अगोदर काम करायची. आता परत तिला काम कर म्हणून सांगितलं. हिला कोणीच बघत नाही, हिचे मुलं वगैरे. असंच आपलं आपलं काम करून आपलं पोट भरून घेते. पहा किती वय झालेलं आहे, किती अवस्था झालेली आहे खराब. तर तिला ये म्हणून सांगितलं, पाहू आता येते काय करते घराकडे. घराकडे आलं की मी तिला स्वीट, साडी वगैरे सगळं देईन. कितने आए जरा काउंट कीजिए, मतलब मेरे को देना है ना काउंट करके. एक में कितने आए? एक किलो में?
एक में आपको बाईस पीस आएंगे. सुबह से पैसे खड़ा किधर है?
और वो ये मी आता स्वीट घेतलेली आहे. इथं खारा पण घेत आहे, म्हणजे नमकीन वगैरे. थोडं सगळं मी पॅकेट करणार आहे, वेगळं वेगळं पॅकेट करून. आपलं इतकं मोठं घर बांधण्यामध्ये किती लोकांचा हात आहे ना, त्या सर्वांना थोडंसं स्वीट द्यावं असं मला मनापासून वाटतं, म्हणून मनात आलं की करावं अशा हेतून आता मी आलेली आहे स्वीट घेऊन घरी. तर पॅकेट करणार आहे, त्याच्या अगोदर पॅकेट करून मग त्यांना देणार आहे. आता काल काही गेले प्लंबरचे वगैरे, त्यांना सांगितलं होतं की संध्याकाळी या म्हणून. सकाळी काम करून गेले, पण सकाळी मला काही जाणं झालं नाही, स्वीट काही आणणं झालं नाही आणि मला घरी पण करता आलं नाही, कारण इतकं शाळेमध्ये काम असतं ना आणि यायला पण इतकं उशीर व्हायला लागलं आहे. घरचं काम करणं आणि शाळेचं काम करणं, परत बांधकाम वगैरे चालू आहे ते सगळं पाहणं तर झालंच नाही, म्हणून मी विकतच सगळं काही आणलेले आहे. तर इकडं काय काम चालू आहे बघा मागे.
हम्म, इसकी नहीं है.
नहीं है इसकी चाबी.
अच्छा, इसकी वो बड़े चाबी के साथ है शायद.
हाँ, बड़ी का है वो.
अभी मैं बताती हूँ वो भी है क्या.
मोटा उधर फेंक दे रहे हैं.
हम्म, चलो चाय बन गया, देखो ले लो.
अशा प्रकारे मी आणलेली आहे. हे बुंदीचे लड्डू आणलेले आहे, मोतीचूरचे लड्डू पण आणलेली आहे आणि एक खारा वगैरे आणलेली आहे. हे दुसरं पण एक स्वीट आहे पेढा टाईप, ते पण मी आणलेली आहे.
ते सगळे आता एक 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 पॅकेटमध्ये दोन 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 घालून पॅक करणार आहे आणि जेवढे आपल्या घरी काम करतात ना त्या सर्वांना असं द्यायचं आहे. आणि असे डब्बे पण पॅक करून मिळतात, ते पण काही आणलेली आहे. तर अशा प्रकारे मी आता बसलेली आहे, पॅक करण्याच्या कामाला लागलेली आहे. अगोदर मी आता एवढं सगळं काम करून घेते, पॅक पॅकिंग करते आणि संध्याकाळी आता कार्पेंटरचे वगैरे वरती काम चालू आहे आणि जाताना त्यांना प्रत्येकांना एक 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 पॅकेट देते. म्हणजे आपल्याला समाधान वाटतं की आपल्या घरी काम करत आहे तर त्यांना आपण दिलं ना तर आपल्याला समाधान वाटतं. तसं प्रत्येक घर घराला मदत केलेल्या माणसाला मला द्यायची इच्छा होती, पण ते आता सगळं बांधकाम आता करून कुठं कुठं गेले काय काय माहिती नाही. पण जेवढे आता अवेलेबल आहेत ना त्यांना तरी आपण दिलं पाहिजे ना. खूप कष्ट घेतात, आपल्याला सुंदरसं असं घर बनवून देतात आणि एवढं सुंदर सगळं होण्यामागे त्यांचाच हातभार असतो ना. त्यांनीच किती कष्ट घेतात, संध्याकाळ संध्याकाळपर्यंत काम करतात, दिवसभर काम करतात, खडी खडी बसून काम करतात, तर त्यांचं किती कष्ट आहे. घर आपण म्हणतो की आपण काय करतो, फक्त आपण पैसे देतो, करणारे तर तेच असतात ना, कष्ट तर त्यांचंच जास्त लागलेलं असतं, तर त्यांना अगोदर देणं फार महत्त्वाचं असतं. दीपावलीचा सण आहे आपल्यात, खूप मोठा सण आपला मानला जातो, तर म्हणून मी आता अशी पॅकिंग मी केलेली आहे आणि बरेच आता पॅकेट जेवढे झाले तेवढे केलेले आहे, कारण आता जास्त राहिलेले नाहीत, लेबर व काम करणारे सगळे गेलेले आहेत जिकडं तिकडं, तर जेवढे राहिलेले आहेत ते मी देते. इथं पहा काम चालू आहे कार्पेंटर. मी इथं वरती आलेली आहे, काय काम चालू आहे पाहावं कार्पेंटरचं म्हणून, तर इतकं मग्न आहेत ना त्या कामामध्ये, तर इकडं सु कुठं सुद्धा ते पाहायला तयार नाहीत. म्हणलं मी बाहेरूनच पाहिले त्यांचं सगळं काम करण्याचं. हे पहा बाहेर असं टाईल्स लावलेले आहेत, झालेलं आहे काम आता, म्हणजे कार्पेंटरचं काम चालू आहे, फर्निचरचं चालू आहे काम. चला दाखवते तुम्हाला आणखीन काय काय काम करत आहेत ते. हे पहा असं हे बाहेरचं असं झालेलं आहे, हे वरी जायच्या शिड्या आहेत. तर चांगलं काम आता उरकत आलेलं आहे, हे काम चालू आहे पहा त्यांचं.
ಎಷ್ಟು ಬಂತು ಕೆಲಸ? ಎಷ್ಟು ಬಂತು ಕೆಲಸ?
ಎಲ್ಲ ಮೆತ್ತಿಕ್ಲತ್ತೇವ್ರಿ. ಈಗ ಈಗದ ಮೇನ್ ಕೆಲಸನೇ. ಈ ದಿನ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಈಗದ ಮೇನ್ ಕೆಲಸ.
ಇದೇ ಮೇನ್ ಇದೆ ಅದಲ್ಲ,
ಹಾ, ಇವೆಲ್ಲ ಒಂದೊಂದು ಕೀರಿ ಒಂದೊಂದು ದಿನ ಮೆತ್ ಮೆತ್ತಿಗೆ ಬೆಳಿತೈತಿ.
ಬಾರಿಕಿ ದಂಧೆ ಆಯ್ತದ ಇದು.
ಹಾ.
ಚಾರ್ಜಿಂಗ್ ಮಿಷನ್ ಅಲ್ಲಿ ಅದ.
हाँ.
ಹಾಂ ಅದ.
तर वरूनच मी खाली पाहिले की काय काम करत आहेत. हे गार्डनची जागा आहे बघा आणि गार्डनच्या जागेमध्ये असं माती वगैरे सगळं टाकलेले आहेत. आता ते खाली करायचं काम यांना दिलेलं आहे. तर गार्डन एकदा खाली झाली, माती वगैरे सगळं गेलं की मग काही झाडं वगैरे भाजीपाला लावता येते ना, तर म्हणून ह्या माणसानं इथं काम
वो सूखा होगा क्या चेम्बर का?
हाँ नहीं मैडम, कच्चा है दोपहर में मारी
लावलेलं आहे. हे झालेलं आहे यांचं काम पहा आता.
ನಾಳೆ ಮುಂದುವಾರ ನಾಳೆ ಮುಂದುವಾರ
हाँ
पानी मारी देखो, पूरा मारी उधर सो.
हम्म, मारे अभी?
हाँ पानी मार कर देखो तुम, पूरा कच्चा जी वाला.
अभी मारे.
इसको कल मारना, कल मारेंगे एकदम कच्चा.
हम्म, कल मारना. अब रात को भी चालू नहीं कर सकते, धो नहीं सकते बर्तन
नको नको, सुबह चालू करो बोले उन, सुबह नको करो तुम, तो और एक रात के वास्ते काम डबल हो जाएगा ना, तो चले जाएगा.
सुबह ही. हम्म हम्म
तो चैम्बर बना था, पूरा माल निकल जाता वो.
हाँ
हम्म
इसमें से होगा, इसमें वहाँ तक ये चैम्बर, वो चैम्बर से वहाँ जाता
आप हम्म हम्म हजार हम्म
छः सौ, चार सौ, हजार, ये सात सौ, सत्रह सौ, तीनों के.
तो पचास बरको दे तुम बोली जी साहब तो
क्या कर, थोड़ा बीड़ी पीना छोड़ते हैं
बीड़ी नहीं छोड़ता,
<laughs>
कि नहीं छोड़ते?
बीड़ी नहीं छोड़ता, शराब नहीं छोड़ता, वैसे वैसे चले जाता हूँ.
<laughs> छोड़ दो. आजकल कितनी कितनी बीमारियां हो रही है बीड़ी पीने से.
आजकल मरे तो
हाँ
जाते बराबर
मरे बीड़ी नहीं छोड़ती.
क्यों? देखो कैसे है असल, ऐसा किए तो परिवारों को मुसीबत.
ये मेरे को सागर की आदत भी नहीं थी.
हम्म आप भी बहुत गुटखा खाते हैं. ये करना ऐसा क्या क्या वो शरीर को नुकसान करता है.
नो नुकसान ही है वो.
ऐसा चीजें क्यों खाना पीना बताओ. हम्म जो अपने शरीर को नुकसान करती है वो क्यों खाना?
कब तो ये ये खाने बाद आदमी
भगवान ने शरीर दिया, किस लिए दिया आपको? अच्छा रहने के लिए दिया क्या? खा के खत्म करो कुछ भी गंदा चीजें, शराब पियो, ये पियो.
खराब नहीं, तुमको खाना पड़ने बोल दिया उनको.
हाँ छोड़ दो शराब भी, अच्छी जिंदगी जियो, चार दिन रहने का. अभी कितनी आपकी एज अभी उम्र?
अब मेरा एक कम साठ हो
हम्म एक कम साठ. हम्म
अभी बेटी है शादी की, अभी दो बेटियां हैं शादी करने के.
हम्म अच्छा, दो बेटियां हैं.
एक है क्या?
हम्म हे कर, मी करते दीपावली का. हे कर रहे सोड, तू धर धर. हम्म, पैसे.
हो पते मत हो.
असं मी पॅकेट केलेलं त्यांना दिले. सगळं काम करणारे जे अवेलेबल होते, जे आता सध्या काम करत आहेत त्यांना मी दिले. तर किती छान त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं ना, ते हसू पाहूनच आपल्याला सुद्धा किती समाधान वाटतं. तर चला मग आजच्या ब्लॉगला मी इथंच संपवते. भेटू आणि पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.